कापूस आणि सोयाबीनचा भाव वाढ व्हावी आणि उत्पादन शुल्कावर आधारित आम्हाला भाव मिळावा, त्याचप्रमाणे येलो मोझॅकमुळे जे नुकसान झालेलं आहे पिकांचं त्याची नुकसान भरपाई मिळावी, पीक विम्याची रक्कम मिळावी, या मुद्द्यांना घेऊन रविकांत भाऊ हे गेल्या कित्येक महिन्यांपासून सातत्याने रस्त्यावर आंदोलन करत आहेत आणि त्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे की ग्राहक हेच फक्त भारताचे नागरिक नाही तर शेती पिकवणारा, एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी देखील भारताचा नागरिक आहे. त्याच्यामुळे त्याच्या प्रश्नांकडे संवेदनशीलतेने पाहणे हे सरकारचं कर्तव्य आहे. याच्यासाठी ते सातत्याने आंदोलन करत आहे आणि त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आज 19 तारखेला मलकापूर येथे रेल रोकोचा इशारा दिलेला होता. पण ते रेल रोको आंदोलन करण्यापूर्वीच त्यांना काल 18 तारखेला बुलढाणा शहर पोलीस स्टेशननी अटक केली. अटक केल्यानंतर मेडिकलला घेऊन जातो असा बहाणा करून त्यांना इथल्या शहर पोलीस स्टेशनमधून काढून थेट मेहकर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. का नेण्यात आलं, कोणत्या कारणास्तव नेण्यात आलं, कोणाच्या आदेशाने नेण्यात आलं याचा काहीही खुलासा पोलीस प्रशासनाने आजपर्यंत केलेला नाहीये. इतकंच काय तर अटक केल्यानंतर आम्हाला कुटुंबियांना किंवा त्यांच्या निकटवर्तीयांना साधी सूचना देण्याची तसदी देखील पोलीस प्रशासनाने घेतलेली नाही. त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकारामध्ये पोलीस प्रशासनाची भूमिका ही अत्यंत संशयास्पद आहे. सत्ताधाऱ्यांच्या तालावर पोलीस प्रशासन नाचतंय की काय असा संशय सर्वसामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेला आहे. या निमित्ताने भाऊंना अटक केल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून मलकापूर येथे आज रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला असता तिथे पोलिसांनी दडपशाहीने, दंडुकेशाहीने आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला सगळ्यांना तात्काळ अटक करून मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं होतं. आता आज त्यांना बुलढाणा येथील न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. पोलिसांतर्फे असं कळतंय की 15 दिवसांचा त्यांचा अटक ठेवण्याची विनंती ते न्यायालयापुढे करणार आहेत. त्यावर युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालय आपला योग्य तो निर्णय त्यावर पारित करेल. आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, कारण मागच्या वेळी 25/11/2023ला त्यांना याच पद्धतीने अटक करण्यात आलेलं होतं, जेव्हा त्यांनी मंत्रालय ताब्यात घेऊ असा आंदोलनाचा इशारा दिलेला होता. त्यावेळी देखील पोलिसांकडून 15 दिवसाच्या अटकेची मागणी लावून धरण्यात आलेली होती. मात्र माननीय बुलढाणा येथील न्यायालयाने त्या मागणीला फेटाळून लावत त्यांची तात्काळ सुटका केलेली होती. आज देखील तसं होईल अशी आम्ही आशा ठेवतो आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ते सर्व कार्यकर्त्यांशी बोलून ते स्वतः ठरवतील.